आज आपण वेगळ्या पद्धतीनं केरळी ओल्या नारळाचा हलवा बनवणार आहोत. केरळमध्ये हा हलवा खूप जास्त प्रमाणात बनवला जातो. अतिशय चवदार आहे आणि करायलाही सोपा. दिसताच तुमच्या लक्षात आला असेल, सुंदर दिसतोय तितका चवदार आहे आणि करायलाही सोपा आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले तेही बघायचे आणि रेसिपी फक्त बघू नका तर त्या घरी करून सुद्धा बघा, कशा वाटल्या कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगा. हा हलवा सुद्धा इतर हलव्याप्रमाणे बनवायला अतिशय सोपा आहे. कढई गरम करायला ठेवा. कढईमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप टाका. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे. येथे मी काजू, बदाम आणि मनुका घेतले. तुमच्याकडे जे कोणते ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही टाकू शकता. व्यवस्थित रंग बदलेपर्यंत ड्रायफ्रूट परतून घ्यायचे. त्यानंतर ओल्या नारळाचा चव टाकायचा आहे. येथे मी दोन व्यक्तीसाठी हा हलवा बनवणार आहे. त्यासाठी मी येथे एका नारळाचा चव घेतलाय. नारळाचा चव तुपामध्ये हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्या. फार रंग बदलू देऊ नका. हा हलवा तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, कारण कुठलाही पदार्थ खाल्ल्याशिवाय लक्षात येत नाही. त्यामुळे करून बघा, खाऊन बघा. आता यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. मी येथे एका नारळाच्या चवासाठी एक छोटी वाटी भरून गूळ घेतलाय. गूळ पौष्टिकच असतो आणि चवीलाही छान लागतो. त्याच पद्धतीने या हलव्याला सुद्धा गुळामुळे एक वेगळीच चव येते. गूळ आणि ओलं नारळ एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक कप दूध. दूध नॉर्मल टेम्परेचरचंच हवं, त्याचसोबत मलईदार दूध असेल तर अजूनच छान. यामध्ये दुधाऐवजी पाणीसुद्धा टाकू शकता, पण दुधामुळे एक वेगळ्याच प्रकारचा स्वाद येतो. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्या जोपर्यंत या हलव्याला तूप सुटत नाही तोपर्यंत. अगदी दोन मिनिटात होणारा पदार्थ आहे, तरीही पौष्टिक आणि चवदार आहे. आपली भारतीय खाद्यसंस्कृती अफाट आहे. आपल्याला अजून बरंचसं ज्ञान नाही आहे. पदार्थ बनवणं आपण सतत शिकतच असतो आणि शिकायलाच हवं. प्रत्येक भागातले, प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे पदार्थ कसे बनवले जातात हे नवनवीन शिकणं यालाच तर पाककला म्हणतात. हलवा तयार आहे, गॅस बंद करायचा आहे. हा हलवा गरम खा, थंड झाल्यावर खा, कशाही पद्धतीने खाल्ला तरी छानच लागतो. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.